घेतल्याशिवाय राहायचं नाही, सोडायचं नाही कोणाला, कुठल्याही ताकदीने, काही असेल तर कुठल्याही पद्धतीने घ्यायचं. आत्ता मला संदीपनं सांगितलं, तो बँक मॅनेजर लाडक्या बहिणीचे पैसे देत नाही, पीक विम्याचे पैसे देत नाही. त्यानं जर ते खातं होल्ड केलं, सोडलं नाही, त्यानं जर होल्ड करून ठेवलं आणि आमचे अनुदानाचे पैसे जर बँक मॅनेजर दिले नाही तर साल्याचा पॅन्ट काढल्याशिवाय राहणार नाही. विनाकारण जर आम्हाला त्रास दिला तर आम्ही त्याला सोडणार नाही. भेटणारं अनुदान रोखता येत नाही, पण कायदा जर तुम्हीच पाळत नसाल तर आम्हाला कायदा हाती घ्यायला लावू नका. आम्हाला काय हौस नाही गुन्हे दाखल करून घ्यायची, पण जर अशी मस्ती येत असेल, आज तर प्रशासन ऐकायलाच तयार नाही. तहसीलदार त्याच्या पुऱ्यात, ठाणेदार त्याच्या पुऱ्यात, कलेक्टर त्याच्यापेक्षा, ते कधीच साल फिरताना दिसत नाही. 2.5 लाख रुपये महिना घेते एक कलेक्टर. 4 माणसं तर त्याला जेवासाठी असतं, स्वयंपाक करायसाठी वेगळे, त्याच्या हॉस्पिटल त्याच्या कार्यालयात वेगळे, त्याच्या गाडीचे ड्रायव्हर 2, हे सगळ्या गणित पकडले तर 4.5 लाख रुपये कलेक्टर एकटा घेऊन जातो महिन्याचे. का बरं नेपाळ होणार नाही? काय वेळ लागणार आहे? अरे आम्हाला मेहनतीचे भेटत नाही आणि कलेक्टर फुकटच 4.5 लाख घेत असतो. 2010 मध्ये या आमदाराचं काहीच काम नसतं. या आमदाराचे 2010 मध्ये 70,000 रुपये महिना होता आणि आता आमदाराचा पगार झाला 2,24,140 रुपये. काम काय करतात सांगितलं नाही पाहिजे. सकाळी उठायचं, 2 फोन लावायचे, त्याच्यातला एक आपल्या रेतीचा ट्रॅक्टरचा असं, एक आपल्या कारखानदारीसाठी असं. साला आमच्यासाठी कुठं धावत नाही आणि पगार पाहिलं तर एवढा वाढतंय. ही जी विषमता वाढत चालली आहे ना, ही घातक आहे. मी नेहमी म्हणतोय, आमची लढाई जातीभेदाची नाही आहे, आमची लढाई धर्मभेदाची नाही आहे, आमची लढाई अर्थभेदाची. पैसा कहाँ से आता है और कहाँ जाता है, उस पर ख्याल रखने वाले हैं, त्याच्यावर लक्ष ठेवणार आम्ही. आमचा एक एक पैसा जमा करायचा आणि तुम्ही तो उद्योगपत्याच्या घरात घालत असाल तर खबरदार, हा प्रहार खडी आहे. आम्ही आरपारची लढाई लढू. आता आम्ही पाहतोय डिझेल आणि पेट्रोल महाग झालं. हे मोदी साहेबांना या आल्याबरोबर महाग केलं. 10 वर्ष झाल्याबरोबर 7 वर्ष झाले असं जगातले पेट्रोल डिझेलचे भाव पडले. 100 रुपयाचं डिझेल पेट्रोल भेटणार 60 रुपयात भेटलं, 60 रुपयात म्हणजे 40 रुपये एका लिटर मागं कमी झाले. मी तुम्हाला उदाहरणाखाली सांगतोय, 40% आमचं डिझेल पेट्रोल जगातलं कमी झालं. कच्चं तेल आम्ही पाहतोय कमी झाल्यानंतर आमच्या देशात पेट्रोल डिझेलचे 15 रुपये वाढवले. परिणाम काय झाला? लूट कशी होते ते सांगतोय तुम्हाला. तुम्हाला जाती धर्माचं माहीत असेल कदाचित, पण आमची लूट कशी होतं, रोज आमच्या खिशातले पैसे कसे काढतं आता 40 रुपये कमी झाल्यावर पैसे कमी व्हायला पाहिजे पेट्रोल डिझेलचे, पण ते वाढले. 7 कंपनीला ठेका दिला. महाराष्ट्रभर आणि देशभर पूर्ण 7 कंपनीनं पेट्रोल डिझेल वितरित केलं. 5 वर्षात 7 कंपनीनं 7 लाख करोड कमावले. 7 लाख करोड. सरकारच्या तिजोरीत गेले 20 लाख करोड. 55 लाख कोटीचं केंद्राचं बजेट आहे. त्याच्यातला अर्धा अधिक हिस्सा तुमचा आहे. ज्यानं गाडी वापरते असेल ना त्याचा पैसा केंद्रात गेला. आणि वाटला कोणाला रे? 13 14 14 15 22 23 आणि 23 24 या कालखंडामध्ये केंद्र सरकारनं 200 उद्योगपत्यासाठी 18 लाख कोटी माफ केले. नावाने सांगताय पैसे नाही. हवा बाजूला ते दादाची दादागिरी भलकुठे चालवते. त्या आल्या आल्या अधिकाऱ्यावर दादागिरी चालवल्यापेक्षा ह्या याच्यात दादागिरी करा ना. हा पैसा जो तिकडे जातो ना दादा, त्याच्यावर थोडा डोळा घाला. आजही आमच्या दिव्यांगाचे पैसे 6-6 महिने भेटत नाही हो. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही. आजही श्रावणबाळाचे पैसे थांबले, घरकुलाचे पैसे थांबले, एमआरजीएसच्या मजुराचे पैसे थांबले. नाही तुमचा मीडिया दाखवत, कुठल्याही प्रकारच्या न्यूज नसतं. अधिकाऱ्याचे पगार आम्ही पाहतोय 5 तारखेच्या आत होत आहे. मी सभागृहात बोललो होतो दादाला का आमच्या दिव्यांगाचे पगार 5 तारखेच्या आत का होत नाही?
आलं आलं.
प्रश्न आम्ही पाहतोय ही जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था तुमच्यासाठी नाही आहे.
हा, स्टेजच्या समोर आहे.
मंत्र्याचे आणि आमच्या आमदार खासदाराचे स्वतःचे कामं एवढे वाढून घेतले तर तुमच्या कामाला वेळच नाही आहे त्यांना. आणि दादा म्हणे, मला उत्तर दिलं होतं सभागृहात, दादा म्हणत होते की 5 तारखेच्या आत बच्चू भाऊ पगार होईल, आणि 5 तारखेच्या आत जर पगार झाला नाही तर वित्त सचिवाचा पगार बंद करा. आता वित्त सचिवाचाही पगार बंद झाला नाही आणि अपंगाले 5 तारखेच्या आत पगार आला नाही. काय म्हणायचं दादा? कुठून आले दादा? असे दादा असतो का? दादानं तर एक फोन केला तर काम झालं पाहिजे, पण दादाच्या फोन नाही काम झालं नाही, अधिवेशनात बोलल्यावर काम झालं नाही, प्रशासनावर कुठलीही पकड नाही. याच्यापेक्षा आम्ही फोन केल्यावर सरळ सरळ होऊन जातो. आमच्यामुळे किमान ते तालावर येते. आणि तुम्ही सत्तेत असून आम्ही पाहतोय मांजरीसारखे राहते, न्याव न्याव करते. दादागिरी दाखवायची असेल तर गरिबासाठी दाखवा, आमच्या सामान्य शेतकऱ्यासाठी दाखवा. आणि त्यासाठी ही लढाई आहे कर्जमुक्तीची. मित्र, ऊसाच्या बाबतीत आहे, आम्ही आमचं आंदोलन झालं त्या ऊस पट्ट्यामधला सगळ्या काट्यापासून तर इकुरीपासून तर FRP पर्यंत सगळ्या कशा कशा पद्धतीनं लुटल्या जाते त्याचं दूध का दूध, पाणी का पाणी पोलमोल केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमच्या मेहनतीचे पैसे आहेत. आज सोलापूरमधल्या 33 कारखान्यापैकी 9 कारखाने पाहतोय FRP दिली नाही, यांना 93 कोटी पैसेच देत नाही आणि प्रशासन काहीच करायला तयार नाही. सिद्धेश्वर असेल, भीमा असेल, अजून सगळी लिस्ट काढून केली. शेतकऱ्याला असं नळवाचं काम करत असेल तर आम्ही ऐकणार नाही. केळीचं उत्पादन इकडे वाढलं.